नमस्कार श्रोत्यांनो, आपलं सर्वांचं Bhagwan Raitkar Sir या युट्यूब चॅनलवर सहर्ष स्वागत आहे. आज आपण ग्रामविकासाच्या गप्पा थेट सरपंचाची विशेष भेट या सत्रामध्ये आपल्या सर्वांचं मी Bhagwan Raitkar Sir सहर्ष स्वागत करतोय. आज आपण ज्या Sarpanch महोदयाची मुलाखत घेतो त्यांचं नाव आहे विशाल नारायण जवंजाळ. लोणी काळे येथील ते Sarpanch आहेत. त्यांच्याकडनं गाव गावाचा जो विकास आहे, विकासामध्ये कोणकोणते विकासात्मक कामं केली त्याविषयी माहिती जाणून घेतोय. नमस्कार भाऊ.
नमस्कार.
भाऊ, तुमच्या गावामध्ये ग्रामविकासाच्या दृष्टीने कोणकोणती कामं झाली?
ग्रामविकासाच्या दृष्टिकोनाने सुरुवात आपण दळणवळणाची सुविधा रस्ते म्हणतो, ते आमच्या गोमेधर पासून म्हणजे गोमेधर फाट्यापासून बारडा आमचं एक गट ग्रामपंचायत आणखी एक गाव आहे लोणीकाळीच्या समोर, तिथून गोमेधर पासून बारड्यापर्यंत तीन एक किलोमीटरचा डांबरी रस्ता तो आमदार साहेबांच्या निधीतून मुख्यमंत्री ग्राम सडक योजनेतून हा पूर्ण झालेला आहे.
हा. अच्छा. हा. हा. अच्छा.
त्यानंतर आमच्या गावासाठी जी लोकांची अडचण निर्माण व्हायची की जाणेफळ सारख्या ठिकाणी तलाठ्याचे सातबारे घ्यायसाठी त्यांना जावं लागायचं, तर त्या ती अडचण ओळखून आमदार साहेबांना आमदार साहेबांनी ती अडचण ओळखून आम्हाला एक तलाठी कार्यालय बांधून दिलेलं आहे.
हा. अच्छा.
त्याचं सर्व काम झालेलं आहे, फक्त कलरिंग बाकी आहे आणि अवघ्या एखाद्या दोन महिन्यात ते सुरू होईल.
अच्छा. अच्छा.
त्याच्यानंतर सर्वात मोठं महत्वाची जी योजना आणि जी गरज होती गावकऱ्यांसाठी ती होती पिण्याच्या पाण्याची.
अच्छा.
म्हणजे आमच्या गावात नळ योजना नव्हती आतापर्यंत.
अच्छा.
एक जुन्या काळात आम्ही लहान असताना असे पण ती बंद पडलेली होती.
अच्छा.
तेव्हापासून आमच्या पुढे काही मिळणं आता उन्हाळ्यात टँकर लागायचे किंवा एखादी विहीर अधिग्रहण करायची, पण वरचाच पाऊस झाला नाही तर समजा मग टँकर लावायचे बाहेरच्या धरणावरून वगैरे.
अच्छा. अच्छा.
पण एक आमच्या लोणीकाळे सातगाव पुरवठा माध्यमातून आमदार साहेबांनी ती गरज ओळखली आणि जलजीवनच्या माध्यमातून पेनटाकळी प्रकल्पाहून आमच्या सात आठ खेड्यांना आता पाणी येणार आहे.
अच्छा.
त्यात आमचं गाव आहे आणि आमच्या गावाच्या नावावरच ती योजना आहे जलजीवन मिशनची.
अच्छा.
एक जवळपास वीस पंचवीस कोटीची ती योजना आहे सात आठ गाव मिळून.
अच्छा. आमदार संजयजी रायमुलकर साहेबांनी तुमच्या जलजीवनच्या माध्यमातून पाण्याचा प्रश्न सोडला, रोडचा आहे, याशिवाय कोणकोणते प्रश्न निकाली निघालेले आहेत?
एक मत आमचे एक गाव अंतर्गत रस्ते, दलित वस्तीचा रस्ता त्यांनी मंजूर करून दिला, पूर्णही झाला.
अच्छा.
त्याच्यानंतर आमच्या गावात स्मशानभूमीची खूप मोठी अडचण होती की कोणी जर वारलं वगैरे तर कोणी आपापल्या शेतात किंवा पावसाळ्यात दिवस असले तर मग एक कॅनॉल गेला तर कॅनॉलवरच कसं तरी प्रयत्न यायचा आणि अंत्यविधी करायचा.
हा. हा.
ती मी Sarpanch झाल्यानंतर आमदार साहेबांकडे ती समस्या मांडली. आमदार साहेबांना मला क्षणाचाही विलंब न करता नोट करून घेऊन आम्हाला स्मशानभूमी उपलब्ध करून दिली आणि ते सौंदर्यीकरणही झालेलं आहे.
अच्छा. अच्छा.
आणि म्हणजे ग्रामपंचायतमध्ये लोणीकाळे निंबा बारडा येते, निंब्याची अडचण होती आणि लोणीकाळेची दोन्ही गाव स्मशानभूमी दिले, त्याचं कामही पूर्ण झालं.
अच्छा. स्मशानभूमीचं जे काम आहे ते साधारणतः किती निधी किती उपलब्ध झाला तुम्हाला?
एक दहा दोन्ही गावासाठी दहा दहा लाख रुपयाचा निधी पडतो.
अच्छा. त्यामध्ये स्मशानभूमीचं काम झालं आणि सुशोभीकरण सुद्धा.
हो, सुशोभीकरण सुद्धा झालं.
अच्छा. याशिवाय सभामंडप वगैरे असं काही आहे का?
सभामंडपही निंब्यात सभामंडप दिलेला आहे. सोपीनाथ महाराजाचं एक देवस्थान ट्रस्ट म्हणून रजिस्ट्रेशन ट्रस्ट आहे, तिथेही दिलेला आहे एक पंधरा लाखाचा.
हा. अच्छा.
आणि आता एक नुकताच एक कालच प्रमाण आले त्याच्या वीस लाखाचा बेलदार समाजासाठी निंब्यात एक सभामंडप त्यांनी मंजूर करून दिलेला आहे.
अच्छा. हा. हा. अच्छा अच्छा
आणि जुने लोणी काही सभामंडप आमदार आणि खासदार महोदयाच्या आजचे आहेतच पहिले.
अच्छा. याशिवाय काही या तर अदर जातीसाठी काही काम वगैरे झालेत का?
आधार कार्डसाठी दलित वस्तीत मी सांगितल्याप्रमाणे रस्ता झालेला आहे आणि आता बेलदार समाज जो आपण म्हणतो तो व्हीजेएनटी मध्ये येतो, त्याच्यासाठी आमदार साहेबांनी आता सोळा मोठा वीस लाखाचा मंजूर करून दिलेला आहे.
अच्छा. हां हां अच्छा अच्छा अच्छा. याशिवाय गावामध्ये कोणकोणते विकास कामं करण्याचा तुमचा एक प्लॅन आहे Sarpanch म्हणून?
आता माझ्या गावात विकास कामं थोडेफारच बोटावर मोजले इतके राहिले. त्यामध्ये एक महत्वाचा प्रश्न आमचा ग्रामपंचायत भवनचा आहे.
अच्छा.
आम्हाला ग्रामपंचायत भवनची नितांत आवश्यकता आमदार साहेबांकडे मांडलेलं आहे. आता काही टप्प्यात काही ग्रामपंचायत ग्रामपंचायत भवन आलेले आहे. नक्कीच आम्हाला अशी आशा आहे आमदार साहेबांकडून की पुढच्या टप्प्यात आम्हाला एक ग्रामपंचायत भवन भेटेल.
अच्छा.
त्यानंतर व्यायामशाळेचाही प्रश्न आहे, व्यायामशाळा देतील ते असं आम्हाला अपेक्षा आहे त्यांच्याकडून.
अच्छा अच्छा. बाकी जो निधी उपलब्ध झाला त्याचा योग्य उपयोग करून ते सर्व कामं तुम्ही पूर्ण केलेली आहेत आणि गावाच्या दृष्टीने ते विकासाच्या दृष्टीने खूप महत्त्वाची कामं झालेली आहेत.
आणि हो,
वैयक्तिक लेवलला जर आपण बोललो तर डॉक्टर संजय रायमुलकर साहेब जे आमदार साहेब त्यांच्या व्यक्तिमत्वाच्या दृष्टीने विचार केला तुम्हाला कसं मार्गदर्शन आणि सहकार्य लाभते राजकारणामध्ये असेल, समाजकारणामध्ये असेल?
मी असा माणूस म्हणजे आता मी राजकारणात आलो, Sarpanch झालो, आम्हाला एकोणीस महिने होऊन Sarpanch होऊन झाले, तर माझा एक असा अनुभव आहे की आमदार साहेब म्हणजे असे आमदार म्हणून आम्हाला कधी वाटत नाही, घरातलीच माणसं वाटतात की कधी आमच्या एखाद्या वेळेस समजा काही प्रसंगाला तर रागवतात पण पण लगेच थोड्या दोन मिनिटात आणखीन बोलावून घेतात, पण सांग तुझी समस्या काय आहे. एकदा मला असाच अनुभव आला त्यांचा की मी गावात होतो, लोणीकाळे गावात होतो, मला त्यांचा फोन आला अचानक, म्हणजे विशाल तुमच्या गावात एक बंजारा वस्तीत रस्ता मंजूर आहे, कुठे टाकायचा? म्हणजे आमच्या दोन्ही तिन्ही वस्त्या आहेत, तांडा वस्त्या म्हणून लोणीकाळे ते बारड्यात निंबे ते आहे, कोणत्या गावात टाकायचा, म्हणजे कुठं गरज आहे तू सांग.
हा
म्हणजे असे ते स्वतःहून फोन करणारे.
अच्छा.
म्हणजे याच्या आधी आणि मला एक असा फरक जाणवला की आमच्या याच्या आधी Sarpanch सांगायचे की आम्ही पाच पाच वर्ष आमदार खासदाराच्या मागे हिंडायचो तर आम्हाला पाच पाच लाख सुद्धा भेटत नव्हती. आता तर असा विषय झाला की आम्ही न मागून आम्हाला पाच पाच सहा सहा कोटीची कामं भेटली आणि ही सगळी या अडीच वर्षातली शिंदे साहेबांची कृपा आहे हे आम्हाला समजा लागलंय. नाही त्याच्या पहिले उद्धव ठाकरेच्या काळात अशी कामं काही भेटत नव्हती, हा भेटतच नव्हते.
तर या अगोदर समजा कामाला विलंब वगैरे लागायचा तर ते कामात थोडं गतिमान पद्धतीने झाले.
हो.
मित्रांनो, या ठिकाणी Sarpanch महोदय यांनी त्यांच्या गावाचा विकास, गावाच्या विकासाच्या दृष्टीने केलेली कामं जी आहेत ती सविस्तर माहिती सांगितली. विकासात्मक कामं कोणकोणते अपेक्षित आहेत तेही सांगितलं आणि सोबत वैयक्तिक लेवलला जर म्हटलं तर आदरणीय आमदार संजयजी रायमुलकर साहेबांचं त्यांना मार्गदर्शन आणि सहकार्य कशा पद्धतीने असतं, कुटुंबातले एक सदस्य म्हणून कशा प्रकारचे ते वागणूक देतात अशी माहिती त्यांनी आपल्याला दिली. आदरणीय Sarpanch महोदयांनी त्यांचा अमूल्य वेळ आपल्याला दिल्याबद्दल त्यांचे खूप खूप मनपूर्वक धन्यवाद. धन्यवाद.